Hi, good morning. तर गुड मॉर्निंग मस्त झालेले आहे आणि साहेबांना नाश्ता दिलेला आहे. सो साहेब गेलेले शॉपवरती आणि मी घरातली बाकीची सगळी कामं आवरून घेणार आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज मी एंगेजमेंटला चाललेले आहे म्हणून मी व्लॉग काढते, कारण का एक मिनटाच्या मिनी व्लॉगमध्ये सगळं काही दाखवता येत नाही. त्याच्यामुळे आज विचार केला व्लॉग काढायचा. तर सर्वात पहिले घरातली सगळी कामं आवरून नंतर मी माझी तयारी करणार आहे आणि त्यामुळे मग व्हिडिओ कसा होतोय नक्की मला कमेंट करा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सो चला, तर घरातली सगळी कामं झालेली आहे आणि आता मी माझी तयारी करणार आहे. तर साडी नेसल्यानंतर माझी घाई गडबड नको व्हायला म्हणून राहिलेली तयारी मी आत्ताच करते. ती म्हणजे माझी ही पर्स, जी की माझी मोस्ट फेवरेट आहे आणि माझ्या आउटफिटवरती मॅच पण करते. सो ह्याच्यात मी काही गोष्टी घेऊन जाणार आहे, त्या मी तुम्हाला दाखवते की काय काय घेऊन चाललेले आहे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मोबाईलचं पॉवर बँक, जे की मला खूप गरजेला पडते. एकतर उन्हात गेल्यानंतर ब्राईटनेस जास्त असतो आणि व्लॉगिंगमुळे माझी चार्जिंग लगेच संपते. सो ह्याची मला खूप गरज पडते, त्याच्यामुळे हे मी सर्वात पहिलं घेते. आणि आता सध्या उन्हाळा पण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे स्वेटिंगचा जास्त प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे टिश्यू पण सोबत ठेवते आणि हँकरचीप पण मी घेणार आहे. आणि आता मी आणि साहेब जाणार आहे टू व्हीलरवरती, म्हणजे कन्फर्म नाही आहे टू व्हीलरने जाणार आहे की फोर व्हीलरने, पण टू व्हीलरने गेलो तर सनग्लासेसची गरज पडेल साहेबांना, म्हणून ते पण मी सोबत ठेवते. आणि ह्याची तर गरज आहेच आपल्याला, सॅनिटायझर, ते पण मी ठेवणार आहे. आणि एमर्जन्सीला सेफ्टी पिन असावी म्हणून दोन सेफ्टी पिना पण मी घेते. सो हे सगळं मी माझ्या पर्समध्ये घेतलेलं आहे आणि मी कॅश पर्स घेतलेली नाही आहे, का ते मी तुम्हाला सांगेल, त्यासाठी व्हिडिओ बघा. तशी तर त्याची गरज नाही आहे. खूप कन्फ्यूज होते साड्यांना घेऊन की दोन्हीपैकी कोणती साडी घालू, आणि त्यातपैकी मी एक डिसाईड केलेले आहे की मी ही ग्रीनवाली साडी घालेल, जी की जिम्मीचूची साडी आहे. मध्ये खूप ट्रेंडला आलेली होती तेव्हाच मी घेतलेली आहे आणि ह्या साडीवरती मी फोटो पण काढलेले आहे, ते इन्स्टावरती पोस्ट पण केलेले आहेत. तरी पण मला ही पुन्हा आज घालावीशी वाटते, त्याच्यामुळे मी ही साडी घालायचं डिसाईड केलेलं आहे. आणि साडी झाली पण मला हेअरस्टाईलचं खूप मोठं टेन्शन आहे, काय करू हेअरस्टाईल. तशी तर मी फर्स्ट प्रायोरिटी हेअरस्टाईलमध्ये स्ट्रेटनिंगला देते, मला स्ट्रेट केलेले हेअर्स खूप आवडतात आणि आज पण मी स्ट्रेट हेअर करायचे असं ठरवलं आहे. सो सर्वात पहिलं ते करून घेऊया, कारण का साडी नेसल्यानंतर हिटिंगमुळे जास्त गरम होतं, त्याच्यामुळे मग खूप इरिटेटिंग होतं. सो सर्वात पहिले तर सो हे माझे हेअर्स, जे की मी व्लॉगिंगमध्ये कधीच असे ओपन हेअर्स ठेवलेले नाही आहेत आणि आज मी पहिल्यांदाच व्लॉग चालू असताना स्ट्रेटनिंग करणार आहे. आणि एकटीला स्ट्रेटनिंग करायचं म्हटलं खूप कंटाळा येतो आणि टाईम पण लागतो. सो तसे तर जास्त काही स्ट्रेट करायची गरज लागणार नाही आहे, एकदा मशीन फिरवली तरी पण होईल. जास्त लेंदी नाही आहेत, जास्त शॉर्ट पण नाही आहेत, मीडियमच हेअर आहेत. सो बघूया आता किती वेळ लागतोय. तसं तर मी हेअर्सना जास्त काही यूज करत नाही, पण आज सिरमची गरज आहे, सो मी हे सिरम यूज करणार आहे. बघू शकताय तुम्ही माझे हेअर्स.
मला कॉल आल्यामुळे मी व्हिडिओ घेऊ शकले नाही आणि तोपर्यंत मी एवढे हेअर स्ट्रेट केलेले आहेत. कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एवढे हेअर स्ट्रेट करायचे आहे, त्याच्यामुळे टाईम तर लागेल आणि आता उशीर पण खूप होतोय, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेत नाही आहे. डायरेक्ट सगळे हेअर स्ट्रेट केल्यानंतर व्हिडिओ घेते, तोपर्यंत बाय. स्ट्रेट करून झालेले आहेत माझे आणि हे सगळं करायला मला अर्धा तास तरी लागलेला आहे आणि खूप छान झालेले आहेत हेअर स्ट्रेट. कसे दिसते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, बघू शकताय. सो मला असे मोकळे सोडायचे आहेत म्हणून मी स्ट्रेट केलेले आहेत आणि माझ्या हेअरस्टाईलचं तर टेन्शन गेलेलं आहे. फ्रंट साईडनं मी काहीतरी क्लिप वगैरे लावेल आणि अशी मोकळी सोडेल. सो मला खूप आवडतात आणि माझ्यावरती सूट करतात का हेअर स्ट्रेट हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी बाकीची तयारी करून घेते. हेअरस्टाईल तर झालेली आहे, म्हणजे फ्रंट साईडनं अजून माझं करायचं बाकी आहे, फक्त मी स्ट्रेट करून घेतलेले आहेत. आणि आता साडी नेसण्याच्या अगोदर मेकअप करावा असा विचार करते आणि मग नंतर साडी नेसावी. तर सर्वात पहिले तर मी ब्ल्यू हेवनचं प्रायमर यूज करते. तसं तर मी इनसाईटचं यूज करते, पण आत्ता ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, सो मी हे यूज करायचं ठरवलेलं आहे. आणि माझी थोडी सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे मी थोडे वेगळे प्रोडक्ट यूज करायला घाबरते, त्याच्यामुळे मग मी जास्त काही प्रोडक्ट यूज करत नाही, जे सूट होतात तेच यूज करते. सो आता बघूया मेकअप कसा होतोय ते. आणि मी डायरेक्ट कन्सिलर अप्लाय करते, स्विस ब्युटीचं कन्सिलर आहे माझं, कारण का मला फाउंडेशन सूट करत नाही. सो बघूया आपण आता. माझ्या जेवढे पिंपल्स आहेत चेहऱ्यावरती तिथेच मी यूज करते, कारण का फेअर स्किन असल्यामुळे जास्त यूज करायची गरज पडत नाही आहे, पण जिथे डार्क्स वगैरे आहेत माझे तिथेच मी यूज करते. आणि माझी ह्याची ट्रीटमेंट चालूच आहे फेसची. आणि मी ब्लेंड पाण्यामध्ये ओला करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मी जास्त यूज केलेला नाही आहे, फक्त जिथे पिंपल्स आणि डाग आहे तिथेच यूज केलेला आहे. आणि थोडे तरी पण जे पण डार्क जे स्पॉट आहे ते दिसतेतच, तेवढं दिसलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, ते नॉर्मली असतातच प्रत्येकाच्या फेसवरती, तसंच माझ्या पण फेसवरती आहेत. सो मी ते इग्नोर करते.
बघू शकता मी व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेला आहे आणि किती कमी लावलेला आहे, जास्त पण नाही, पण माझे जे मोठे मोठे डार्क स्पॉट आहे ते दिसतेतच. सो त्याला मी इग्नोर करते आणि किती छान बसला आहे मेकअप ते बघा. फक्त मी कन्सिलर आणि प्रायमरच लावलेला आहे आणि यानंतर मी साधी माझी व्हाईट टोन आहे आणि यार्डले दोन्ही पावडर मी फक्त यूज करते चेहऱ्याला. त्यातली मी यार्डले फक्त ह्याच्यावरती लावणार आहे. माझं बास एवढाच मेकअप असतो आणि कसा वाटतोय ते कमेंटमध्ये सांगा. नॅचरली दिसतो आणि जास्त मेकअप केल्यासारखं पण वाटत नाही. सो मी पावडर लावते ह्याच्यावरती. माझी यार्डलेची पावडर आहे. पावडर मी ब्रशने लावते. माझा मेकअप झालेला आहे. म्हणजे मी फक्त तीनच गोष्टी यूज केलेल्या आहेत, प्रायमर, कन्सिलर आणि पावडर. ह्या तीनच वस्तू माझ्या यूज करून माझा मेकअप होतो. म्हणजे मी घरी करायचं म्हटलं की ह्या स्टेप फॉलो करते आणि हेच प्रोडक्ट यूज करते. आणि कसा वाटतोय ते तुम्ही नक्की सांगा मला. जे समोर बघणार आहे त्यांना तर कळेलच, पण जे नाही बघणार आहे त्यांना पण मला सांगा कसा दिसतोय मेकअप ते. आणि बस फक्त लिपस्टिक आणि लायनर यूज करायचा आहे आणि झाला माझा मेकअप. आणि मला हा नॅचरल मेकअप खूप आवडतो. पार्लरवाली मेकअप करतात ते पण मला आवडतो, बट घरी करायचं म्हटलं की मी ह्या स्टेप फॉलो करते आणि माझा असाच मेकअप करते. सो आता बाकीचं जे काय आहे ते मी सगळं करून नंतर व्हिडिओ घेते, बघा तुम्ही. सो हे माझं झुडिओचं लायनर आहे आणि आता हे मी लावून दाखवते. मला व्हिडिओमध्ये लावता येणार नाही, मी सो आरशामध्ये लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता की मी एका डोळ्याचा लायनर लावलेला आहे आणि जो प्रत्येक मुलीचा प्रॉब्लेम आहे तोच माझा प्रॉब्लेम आहे. एका डोळ्याचं व्यवस्थित लागतं आणि इकडच्या साईडचा लागत नाही. सो आता पण तेच होईल याची भीती आहे. ट्राय करून बघते मी व्यवस्थित लागतंय का.
सो गाईज, लायनर तर लागलेला आहे, व्यवस्थित लागलेला आहे. थोडा प्रॉब्लेम झालाच पण ते लागलेलं आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आणि आता मी मस्करा यूज करणार आहे आणि लिपस्टिक राहिलेले आहे. सो बघू फायनल लुक. माझे लॅश थोडे पातळ आहेत, त्याच्यामुळे मग मी बोल्डवाले जास्त लायनर मस्कारा यूज करते. बघू शकता तुम्ही, लॅश मस्त दिसते. आणि आता लिपस्टिक राहिलेली आहे. माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे. वन सेकंड, एक गोष्ट आपण विसरतोय ती म्हणजे ही टिकली, जी की मला आवडते लावायला. आणि बघू शकता किती मस्त दिसतो मेकअप, सिम्पल आणि खूप छान झालेला आहे माझ्या मते तरी. आणि मी लिपस्टिक कोणती लावलेली आहे हे जर त्याची लिंक हवी असेल किंवा कोणती लिपस्टिक आहे हे बघायचं असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच सांगेल कोणती लिपस्टिक आहे ते. आणि मी कशी क दिसते हे पण कमेंट करायला विसरू नका. सो आता बघूया, बाकीचं राहिलेलं सगळं आवरून घेते मी. माझी साडी घालून तर रेडी झालेली आहे मी, हे बघू शकताय तुम्ही. आणि आता मी बाकीचे एक्सेसरीज घालते, म्हणजे जे की नेकलेस आहे छोटासा डायमंडचा, तो मी घालणार आहे आणि तो घातल्यावरती मी दाखवते. तर बघू शकताय तुम्ही, हे मी नेकलेस घातलेला आहे आणि हे इयरिंग्स ह्या मंगळसूत्रावरचं आहे. ह्याच्यावरती इयरिंग्स आहे ते छोटं आहे म्हणून मी ते घालायला इग्नोर केलं आहे. सो आता माझं झालेलं आहे, फक्त आता हेअर्सला काय करू हा विचार करते, त्यानंतर मी रेडी आहे. सो हा आहे माझा फायनल लुक, कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी मागे एक क्लिप लावलेला आहे, सो तुम्हाला दिसत असेलच. मी टक केलेली आहेत केस थोडीशी, कारण का खूप लेंदी नाही आहेत पण मला इरिटेट होतं जास्त केस असली की, कारण का वरती बांधायची सवय आहे म्हणून. आणि असं झाला आहे माझा सगळा मेकअप व्यवस्थित. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट राहिली ते म्हणजे माझे नेल पेंट, जे की मला लावायला टाईम नाही आणि लक्षात पण नाही. आणि त्यानंतर दुसरं मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे सिंदूर. जरी पण मी फॅन्सी साडी घातली किंवा ट्रेडिशनल पण साडी घातली तरी मला सिंदूर कंपल्सरी लावायला आवडतं आणि ते मी आत्तासुद्धा लावणार आहे. Wait a minute. So हे बघू शकताय, थोडंच लावलेलं आहे, वरती हेअर्सला लागलं थोडंसं. आणि कसं झालं आहे लुक मला कमेंटमध्ये सांगा. सो आता साहेब पण येतील, त्यांना पण आपण विचारूया कसे दिसतेय मी ते. आणि चला तर साहेब आलेले आहेत आणि त्यांची काय रिॲक्शन आहे ते आपण बघूया. कशी दिसतेय मी?
चांगली दिसते.
सो गाईज, मी आलेले आहे दीदींच्या घरी आणि दीदी पण मस्त रेडी झालेले आहेत आणि आमच्यासोबत आहे चिल्लर पार्टी. हाय. सो आता आम्ही जाणार आहे एंगेजमेंटला आणि चला जाऊया.
आणि त्यानंतर आम्ही लॉन्सवरती पोहोचलो. सो एवढे सगळेजण आम्ही एकत्र आलेलो होतो आणि खूप मज्जा आली गाडीतनं येताना. पण जास्त लांब नव्हतं, जवळच होतं एंगेजमेंट. तिथे गेल्यानंतर एंगेजमेंट वगैरे मस्त झाली, खूप मजा मस्ती केली, फोटोज वगैरे काढले. त्यानंतर भूक पण खूप लागलेली, त्याच्यामुळे मग मस्तपैकी जेवण केलं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करायला विसरू नका. असेच व्हिडिओ घेऊन भेटू नंतर. बाय.